हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? Welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर सगळ्यांचं खूप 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 स्वागत करते. तर आज होता ऋषीचा दिवस. तर मस्त छान असं आम्ही सगळ्यांनी जेवण बनवलं होतं आणि ऋषीला तुम्हाला मी लास्ट टाईम पण सांगितलं होतं की आम्ही कशा पद्धतीने सेलिब्रेट करतो, तेच आज मी दाखवणार आहे तुम्हाला. तर छान असं आम्ही सगळं ऋषीचं जेवण बनवून घेतलं. मस्त अशा भाकरी, भगरच्या भाकरी, भात आणि दही, शेंगदाण्याची चटणी, ह्या सगळ्या गोष्टी, परत आळूची भाजी, खूप सारं सगळ्या जणांनी आम्ही सगळं स्वयंपाक करून घेतला. सगळ्यांचं आमचं आवरलं आणि त्यानंतर आम्ही ऋषीला आंघोळ करतात डबल, म्हणून आम्ही आंघोळ करून सगळेजण आलो होतो आणि सगळं हळदी कुंकू वगैरे देणं चालू होतं आणि एकीकडे प्लेट वाढणंही चालू होतं सगळ्यांचं. तर छान असं सगळ्यांनी सगळ्यांना वाढून घेतलं आणि आम्ही जेवण वगैरे केलं छान असं आणि सगळेजण एकत्र असलं मज्जाच येते. तर अशाच पद्धतीने आम्ही सगळेजण छान असं जेवलो वगैरे आणि त्यानंतर आम्ही गप्पा गोष्टी केल्या बऱ्याच साऱ्या. काही जणांनी उखाणे घेतले, आम्ही थोडीशी गप्पा गोष्टी मज्जा केल्या खूप साऱ्या. ते तुम्हाला मी पुढे दाखवलेलेच आहे, त्यासाठी ब्लॉग स्किप करू नका, कंटिन्यू करा. आणि सगळे एकत्र भेटल्यानंतर गप्पा शप्पा खूप सारे होतात, कॉमेडी होते खूप सारे. ह्यावेळेस आम्ही इतकं काही खेळलो नाही, पण लास्ट टाईम आम्ही खूप सारं खेळलो होतं. तर ते जे काय आम्ही केलं एन्जॉय, ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवलं आहे. तर छान असे सगळ्यांनी उखाणे वगैरे घेतले आणि खूप सारी मस्ती केलेली आहे. तुम्हाला पुढे बघायला भेटेल, तर ब्लॉग नक्की बघा शेवटपर्यंत. खूप आम्ही एन्जॉयबल केलेला आहे. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने ऋषीपंचमी करतात नक्की सांगा. आमच्याकडे तर या पद्धतीने करतो आम्ही. आणि आता तर बाबांची आमच्या गप्पा चालू आहेत.
तू हे आहे ना?
सांगा लवकर, ही म्हणजे कोण? गौरी.
कोणाची बायको?
सुनीता कोण आहे?
गौरी आहे ना?
मला वाटलं रीमा म्हणतात काय, रीमा, नुसतीच रीमा. आणि हे कोण आहे?
गेल्या गेल्या कुठे गेला?
मीरा गेले फिरायला. हे कोण आहे? ही कोण आहे?
कोण?
ही कोण आहे तुमच्या समोर आहे, कोण आहे ते?
कोण बाबा खरं मला?
हा, आता हाताला स्पर्श करून सांगा, पूनम आहे का सुनीता आहे? बोला की जरा. कोण आहे बाबा?
कोण आहे बाबा मी?
काही मला सांगता येईना.
बाबा आवाज ओळखा.
आई आई उठलं, आई बस.
पाणी गेलं.
किल्ल्याच्या पायथ्याशी पेठशापूर माझं गाव. लक्ष्मण पाटलांचं नाव घेते, ऋषीपंचमीच्या दिवशी घेत आहे नाव.
आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, हनुमंतरावांचं नाव घेते, रामकृष्ण हरी.
सोन्याची अंगठी, चांदीचं पैंजण, प्रवीणरावांचं नाव घेते, ऐका सर्वजण.
पार्ले बिस्किट झाले गेल्या वर्षी, दुसरं घ्या.
काय घेऊ? उभी होते शेतात, नजर गेली भातात, अंकुशरावांचं नाव घेते, सासरच्या गोतात.
अहो, ते झालं होतं ना गेल्या वर्षी? नाही झालं. मागे आता स्वतः सर्चिंग मध्ये चालूच होते. ओके.
पावसाळ्याच्या थंडीने सगळे झाले त्रस्त आणि सगळे म्हणतात रीमा आणि देवीदासची जोडी आहे जबरदस्त.
बघा जिजू असं शोधतात का? हा, म्हणा.
गेल्या वर्षीचं नको.
हा, गेल्या वर्षीचं नको.
रामाचं राज्य भरताने नाकारलं, गणपतरावांचं नाव घ्यायला सौभाग्य स्वीकारलं.
आज छोटं घेतलं बरं.
सागर मैदानात खेळत होते क्रिकेट, सागररावांना बघून माझी पडली विकेट.
आवाज येतो मधी मधी. पाण्यात घागत बुडताना आवाज येतो बुडबुड. निलेश आणि माझ्या लाईफ मध्ये नको कुणाची लुडबुड. कळलं?
हार घालते वाकून, अंकुशरावांचं नाव घेते तुमचं मन राखून.
राम बसले रथावर, सीता बसली अंकावर, राम गणपतरावांचे तेज माझ्या कुंकावर.
मोत्याची माळ सोन्याचा साज, विलासरावांचं नाव घेते ऋषीपंचमी आज.
तर गाई तिकडे जावा जावा गप्पा जावा जावांची फुगडी चालू आहे. दीदी हो बाजूला, आता खेळ रंगणार इकडे पैठणीचा. जसं येईन तसं कर. कुठे हातात तर दिसना. म्हणा सासूबाई पहिले हसतो क्या? नाही तर म्हणा.
गवार बाय गवार, गावठी गवार, माय सगळं फुगडी घेते ललिता पवार.
ललिता पवार जोरात आहे.
जावा जावांची फुगडी पा फुगडी पा, पात पा नाही तर उठून जा.
तुम्ही हाकलायची कामं करता आम्हाला.
आमच्या फुगडीला जागा द्या, द्या तर द्या माडीवर, गुलाबाचं फुल आमच्या साडीवर.
कुठे?
ललिता पवारचा डायलॉग भारी होता बरं.
फेस आतांच्या मुलीचा कानाव केस.
बाई, बाईला काय
म्हणा तुम्ही, म्हणजे शेतात करीन ती.
म्हणा का नाही?
आमच्या हातात काकणं गो काकणे गो, वांजाच्या पुरले देखण्या गो.
ओ, bye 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 bye. म्हणजे त्या वाळंजाचे आहेत म्हणून का? असं काय नाही बिलकुल.
हिरव्या बांगडीला पिवळं ठस, हिरव्या बांगडीला पिवळं ठस, हिरव्या बांगडीला पिवळं ठस. गौराय मन माझं माहेर दिस, गौराय मन माझं माहेर दिस. गौराय मन माझं माहेर दिस, गौराय मन माझं माहेर दिस. साडी नाही म्हणून रुसग जाऊन बांधावं बस. साडी नाही म्हणून रुसग जाऊन बांधावं बस. हिरव्या बांगडीला पिवळं ठस, हिरव्या बांगडीला पिवळं ठस. हिरव्या बांगडीला पिवळं ठस, हिरव्या बांगडीला पिवळं ठस. गौराय मन माझं माहेर दिस. नाही म्हणून रुसग जाऊन बांधावं बस. नाही म्हणून रुसग जाऊन बांधावं बस. हिरव्या बांगडीला पिवळं ठस, हिरव्या बांगडीला पिवळं ठस. गौराय म्हणती माहेर दिस, गौराय म्हणती माहेर दिस. पुतळा म्हणून रुसग जाऊन बांधावं बस.
या दोघी जणी लवकर लवकर या. थांबा.
नाही तर मग असं म्हण, आम्ही दोघी बहिणी.
सारख्या घरात सगळ्या बारक्या. एकीने एक बोला, एकीने एक.
घरात सगळ्या बारक्या.
सोन्याचा गणपती हाय सोन्याचा ग, हाय सोन्याचा ग.
सोन्याचा गणपती हाय सोन्याचा ग, हाय सोन्याचा ग.
सोन्याचा
गणपती हाय सोन्याचा ग, हाय सोन्याचा ग.
सोन्याचा गणपती हाय सोन्याचा ग, हाय सोन्याचा ग.
अंगावरी शालू आहे गरबरीचा ग, गरबरीचा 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 ग.
गणपतीच्या नैवेद्याला केशरी आणू ग, केशरी पेरू ग.
गणपतीच्या नैवेद्याला केशरी पेरू ग,
केशरी पेरू ग.
गणपतीच्या नैवेद्याला केशरी पेरू ग, केशरी पेरू ग.
गणपतीच्या नैवेद्याला केशरी पेरू ग, केशरी पेरू ग.
गणपतीच्या डाव्या कुशी नाचतो नेरू ग, नाचतो नेरू ग.
गणपतीच्या डाव्या कुशी नाचतो नेरू ग, नाचतो नेरू ग.
गणपतीच्या डाव्या कुशी नाचतो नेरू ग, नाचतो नेरू ग.
गणपतीच्या डाव्या कुशी नाचतो नेरू ग, नाचतो नेरू ग.
सोन्याचा गणपती हाय सोन्याचा ग, हाय सोन्याचा ग.
गणपतीच्या
सोन्याचा गणपती हाय सोन्याचा ग, हाय सोन्याचा ग.
सोन्याचा गणपती आहे सोन्याचा ग, आहे सोन्याचा ग.
अंगावरी शालू आहे बरबरीचा ग, बरबरीचा ग.
अंगावरी शालू आहे गरबरीचा ग, गरबरीचा ग.
अंगावरी शालू आहे बरबरीचा ग, बरबरीचा ग.
शालू आहे गरबरीचा ग, गरबरीचा ग.
गणपतीच्या नैवेद्याला केशरी आंबा ग, केशरी आंबा ग.
गणपतीच्या नैवेद्याला केशरी आंबा ग, केशरी आंबा ग.
गणपतीच्या नैवेद्याला केशरी आंबा ग, केशरी आंबा ग. रंबा ग.
गणपतीच्या डाव्या कुशी नाचती रंभा ग, नाचती रंभा ग.
हे ना आता
सोन्याचा गणपती
हाय सोन्याचा ग, हाय सोन्याचा ग.
सोन्याचा गणपती आहे सोन्याचा ग, आहे सोन्याचा ग.
केशरी केळी
केशरी केळे ग. गणपतीच्या नैवेद्याला केशरी केळे ग, केशरी केळे ग. गणपतीच्या नैवेद्याला केशरी केळे ग, केशरी केळे ग. गणपतीच्या डाव्या कुशी नाचत बाळ ग, नाचत बाळ ग. गणपतीच्या डाव्या कुशी नाचत बाळ ग, नाचत बाळ ग. गणपतीच्या डाव्या कुशी नाचत बाळ ग, नाचत बाळ ग. गणपतीच्या डाव्या कुशी नाचत बाळ ग, नाचत बाळ ग. केशरी भात ग. गणपतीच्या नैवेद्याला केशरी भात ग, केशरी भात ग. गणपतीच्या नैवेद्याला केशरी भात ग. गणपतीच्या नैवेद्याला केशरी भात ग, केशरी भात ग.
ती बरोबर घेतात, पण आपण तू बरोबर म्हणली का दुसरं लगेच बरोबर ठेवायला लागत.
ते रोज प्रॅक्टिस करतात.
काटवटी करणार, म्हशी गेल्या रानात, म्हशी गेली दुधावलीचा.
काय गाणं म्हणायचं?
आम्ही जावया फुगड्या खेळत काय?
शंकर पाट्या, शंकर पाट्याच्या मोठ्या गड्या, आम्या जावाच्या आम्हीच्या जोड्या येतोय काय म्हणजे.
येत नाही तरी पण खेळतोय चांगल्या.
गाणं नाही. काय म्हणू?
लाथा मारा लाथा. ओ मला गाणं.
लाथा मारा लाथा, लाथा मारा लाथा, लाथा मारा लाठ्या, लाथा.
खेळता येतं मग.
असेच आमच्या छानशा खेळासोबत मी इथेच ब्लॉग एंड करते आहे. तर नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी स्टे ट्यून आणि सबस्क्राईब गाईड. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, keep watching, thank you for watching.